नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर CM news network.
अक्कलकोट तालुक्यातील सावळ येथे ओढ्याच्या पाण्यामुळे हेळी, आंदेवाडी, घोंगरेगाव, कुडलगाव, कांदेवाडी या गावाचा रस्त्याशी संपर्क तुटला होता. सध्या पुलावरून पाणी वाहत असताना अनेक ठिकाणी रस्ता चिरून रस्त्यामधूनच पाणी शिरले आहे. अनेक शेतकऱ्यांचं ऊस, उडीद अशा अनेक पिकांचे नुकसान झाले आहे. काही पिकात पावसाचे पाणी शिरले आहे. घोंगरे गावात वडे नाले नदीचे पाणी आल्याने गावात पाणी शिरून नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसले आहे. काही ठिकाणी किरकोळ नुकसान झाले आहे, तर नुकसान भरपाई मिळावी अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. सध्या दलित वस्तीमध्ये 20 ते 40 घरे असून ओढ्याचे पाणी घरात घुसल्याने बऱ्याच जणांचे नुकसान झाले आहे. सरकारकडून त्यांना दुसरीकडे जागा देण्यात यावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. घोंगरेगाव, सावळ आणि हिडी या गावाला जाणारा रस्ता असून त्या ठिकाणी पूल आहे. पुलाची हाईट कमी असल्याने रस्त्यावरून पाणी जात असल्याने रस्ता खराब होऊन अनेक जणांच्या शेतात पाणी घुसून पिकांचे देखील नुकसान झाले आहे. या ठिकाणी नवीन पूल बांधण्यात यावा अशी मागणी शेतकरी बांधवांमधून होत आहे.
ಹೇಳ್ರಿ, नाव सांगा तुमचं.
पुंडलिक विठोबा पुजारी.
प्रॉपर तुम्ही शावळचंच का?
शावळचं.
काय काय नुकसान झालं आपलं?
आपला बघा ऊस, कांदा, आणखी तूर, मका.
किती एकर लावलं होतं आपण?
एक 2-3 एकर ऊस आहे ते.
बरं.
एक 3 एकर कांदा आहे ते.
सर्व पाण्याखाली गेलेलं आहे.
सगळं कम्प्लीट, काय राहिलं नाही.
बरं, तुमची काय मागणी आहे? शासनाला काय आपण आवाहन करणार?
ब्रिज.
ब्रिज झाला पाहिजे.
हा.
आणि जी शेतकऱ्याचं तुमचं नुकसान झालेलं आहे, ऊस वगैरे या साईडला मका वगैरे गेलेले आहेत, त्याची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, तुमची मागणी.
हा.
ब्रिज करायला पाहिजे. आपला कांदा वाहून गेलेला आहे.
ब्रिजचं लई आम्हाला सध्या आम्हाला हे 7-8 गावाला लय हैराण आहे.
जे काय आहे सरकारनं आमचं भरपाई द्यायला पाहिजे. हेक्टरचं शेत खरडून गेलंय.
ते सध्या जीव मारल्यासारखं झालंय आम्हाला.
बरं, हे अचानक आलेलं आहे पूरमध्ये.
हा.
दरवर्षी असं होतं का काका?
हे नाही, हे 40 वर्षापासून असलं नाही.
बरं, यावर्षी पूर्ण पाणी तुमच्या पिकामध्ये गेलेलं आहे, नुकसान झालं आहे.
हो.
कंप्लीट पाण्यात गेले, अजून पाणी आहे ते.
इकडं तलाठी सर्कल तलाठी सर्कलवर कोणी आलं नाही का शासनाचे नगर?
येऊन गेले, बघून गेलेले आहे.
हां, बरं, लवकरात लवकर शासनाने लक्ष देऊन तुम्हाला भरपाई मिळाली पाहिजे, तुमची मागणी आहे.
काय त्यांनी काय बघलं नाही, काहीच नाही. हा.
कोणी आलं नाही पंचनामला अजून.
पंचनामा रोडचा पंचनामा काय केलं नाही अजून.
पंचनामाला कोणी आलं नाही. बरं, सध्या या ठिकाणी ब्रिजची मागणी आहे तुमची.
हा, या सगळ्या 7-8 गावाला पाहिजे.
कुठले कुठले गाव आहे या भागात? कुठले कुठले गाव?
या भागात अंदेवाडी, कुडल, कौटगी, मोसलगी, तडवळ, मंगळूर, करजगी, सोलापूरचं लई इथं मेन रस्ता.
हा जो पाणी येते कुठला भीमा नदीतून येतंय का?
हा, भीमा नदीत येते इकडे वरच.
पूर आलं तर भीमा नदीच येत आहे, वरून शिरवळ तलावच येत आहे, गौडगाव
पण सावळ गावात अनेक ठिकाणी गावाच्या साईडला पाणीवर आजपर्यंत आज काल कमी आलता, गावाच्या आत गेलं नाही, म्हण गावाला चिटकून होतं पाऊस पाणी.
हा, तेवढा होता बघा.
गावाला चिटकून आहे.
आता हे तुमची मागणी आहे की ब्रिज झालं पाहिजे. शेतकरी आणि जे शाळेचे मुलावर यातूनच हे जातात का?
हा, सगळं 7-8 गावाला शाळेची मेन गाव आहे.
शेतकरीवर या पुलातूनच जातात.
हा, सगळं शेतकरी गावचं सगळं इकडं मनोर, इकडं गुलबर्गापासून गाणगापूर पासून.
कालचा जो पाणी गेलेला आहे, पूर आलेलं आहे पाणी, यामुळे रस्ता सुद्धा तुटलेला आहे आपल्या भागातला.
हा रस्ता हे दुरुस्त करून मिळावा.
हा,
दुरुस्ती केली नाही पाहिजे, तिथं पूल झाला पाहिजे, तुमची मागणी आहे.
पोल करून ते पुढचे हे ना डांबरीकरण.
रस्ता झाला पाहिजे ते कंप्लीट कसं होतंय ते.
ಅಂದೇವಾಡಿ, ಕೂಡಲ, ದೇವಿಕೋಟ, ನಾಗಣಸೂರ, ಶಾವಳ, ಗೌಡಗಾವ್ ಇದು ಒಂದೇ ಹಾದಿ ಅದ. ಸಾಲಿಗೆ ಪಾರೋ ಹೋಗ್ತಾವ, ವಾಹನ ಬಂದ್ ಆಗ್ಯದ. ಇದು ತಾತ್ಕಾಲ ನಮಗೆ ರೋಡ್ ಆಗ್ಬೇಕು.
ಇದು ಫುಲ್ ಬೇಕ್ರಿ.
ಹಾ, ಪೋಲ್ ಬೇಕು, ಬ್ರಿಡ್ಜ್ ಬೇಕು. ಈಗ ಹಬ್ಬ ಹೇಳ ಬಂದದ, ನಮ್ಮ ಹಾದಿ ಭಾಳ ಆತಂಕ ಅದ. ಸಾಲಿಗೆ ಹೋಗೋ ತೊಂದ್ರೆ ಬಂದದ, ವಾಹನಗಳು ಬಂದವ. ಈಗ ಒಂದೇ ಹಾದಿ ಅದ.
ಎಲ್ಲಿ ತಿರುಗಿ ಹಾದಿ ಬಂದ.
ಕಲ್ಲಿಪಿರಿಗೆ, ನಾವದಿಗೆ, ಶಾವಳ, ಅಂದೇವಾಡಿ, ಕೂಡಲ, ಬೀಳಿ.
नमस्कार, मी अक्कलकोट तालुक्यातील घोंगरेगाव या परिसरात आलेलो आहे. या ठिकाणी दलित वस्ती मधील नागरिक, महिला नागरिक काय म्हणतात, आपली काय मागणी आहे?
आम्हाला कुठेतरी दुसरीकडे जागा दिला पाहिजे.
नमस्कार, मी अक्कलकोट तालुक्यातील घोंगरेगाव या परिसरातील दलित वस्तीमध्ये आलेलो आहे आणि 25 ते 30 घर आहेत.
ते 30 घर आहेत. हा.
बरं, काय काय पाणी वगैरे शिरून तुमच्या घरात काय काय नुकसान झालं?
टीव्ही नुकसान झालं, फ्रीज नुकसान झालं, जुने घरच पडले, भिंती वगैरे सगळे चीर पडले पाण्यानं.
बरं, या ठिकाणी वडा आणि वडा नदीचं पाणी येतं, कुठलं पाणी?
दोन नदीचं पण पाणी येतं आणखी ओढ्याचं पण पाणी येऊन शिरलं.
दोन्ही पाणी एकदम येऊन पाणी शिरलेलं आहे. या ठिकाणी घोंगरे गावामध्ये 20 ते 25 घरं असून या ठिकाणी दलित वस्ती आहे आणि या दलित वस्तीमध्ये पूर्णपणे पाणी शिरलेलं आहे. काही लोकांचे नुकसान, टीव्ही, फ्रीज काय असेल ते नुकसान झालेलं आहे, धान्य वगैरे नुकसान झालेलं आहे. गेल्या आठवडाभर झालं पाऊस पाणी इथं पाऊस सुद्धा झालेला आहे या घोंगरे गावामध्ये आणि नदी आणि वडे नाल्याचं सुद्धा पाणी या ठिकाणी गावात शिरलेलं आहे.
गावठाणची जागा दिला पाहिजे, घर सोडून नदीच्या साईडला सोडून थोडं लांब दिला पाहिजे जागा.
बरं, दरवर्षी आपल्या गावात पाणी शिरतंय का?
हा, दरवर्षी.
यांची मागणी आहे की अक्कलकोट तालुक्यातील घोंगरेगाव या गावामध्ये दलित वस्ती आणि या गावातील 30 ते 40 गावा राहतात लोक. ते यांची मागणी आहे की या ठिकाणी यांना कुठं तर गावठाण जागा दिला पाहिजे, यांची मागणी आहे.
गाव आहे, घर आहे, सरपंच ते कोण यायचं, विचारायचं, व्हायचं काय तर असतंय का नाही? यायचं नाही, काय नाही, कसं राहतात कसं नाही, घरदार कसं आहे, गरीब लोक.
किती लोक आहेत?